स्क्रॅप मटेरियलच्या कमी व जास्त वजनाच्या बनावट पावत्या बनवून फसवणूक करणारे आरोपी एमआयडीसी चुंचाळे पोलिसांच्या ताब्यात अभिषेक शर्मा यांनी फेप कंपनीतील कामगारांच्या मदतीने सातपूर आंबड लिंकरोड इथे वेब्रिज महाराष्ट्र वेब्रिज तसेच एक्सलो पॉईंट सातपूर आंबड लिंकरोड येथील जानकी वेब्रिज या तीन वजन काट्यांवर काम करणाऱ्यांसोबत कट रचून फिर्यादी यांच्या मालकीच्या इलेक्ट्रोपॅप इनोव्हेशन तसेच उर्जयंत इंजिनियर प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यांमधून निघणारे लोखंडी स्क्रॅप मटेरियलचा एकाच वेगवेगळ्या वजनाच्या दोन वजन पावते तयार करून कमी ही कमी फिर्यादी यांना दिली जायची पैसे देऊन त्यांची फसवणूक केली म्हणून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली नमूद गुन्ह्यातील आरोपी अभिषेक शर्मा यास अटक करून त्यांचे दोन साथीदार जितेंद्र मिश्रा व गोपाल राणे तसेच वजन काट्यावर काम करणाऱ्या रामलखन सिंग ज्ञानेंद्र सिंग बाघेल रवींद्र वर्मा यांना अटक करण्यात आले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार हे करीत आहेत आंबडीतील कंपनी आहे इलेक्ट्रो फॅब इनोव्हेशन या कंपनीचे मालक आहेत प्रशांत अरुण संगई यांनी अशी आपल्याकडे तक्रार दाखल केली होती की त्यांच्या कंपनीमधून जो स्क्रॅपचा माल ते विकतात त्याचं वजन काट्यावर जे वजन होतं ते वजन प्रत्यक्षात मालापेक्षा कमी वजनाच्या पावत्या दिल्या जातात आणि त्यामुळे त्यांची फसवणूक होते अशा प्रकारची तक्रार त्यांनी दिली होती आपण तात्काळ त्यात गुन्हा दाखल केला आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रोफॅब इनोव्हेशन या कंपनीकडून भंगार गोळा करणारे किंवा भंगार माल खरेदी करणारे अभिषेक शर्मा यांना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे या तपासादरम्यान असं निष्पन्न झालंय की ज्या वेब्रिजवर या भंगारच्या गाड्यांचं वजन होत होतं तिथे प्रत्यक्षात जे वजन होत होतं त्यापेक्षा कमी वजनाच्या पावत्या दिल्या जात होत्या आणि त्याद्वारे या फिर्यादी संघय यांची फसवणूक होत होती म्हणून ते तिन्ही वजन काट्यामधले जे ऑपरेटर्स आहेत त्यांना सुद्धा या कामी अटक करण्यात आले आहे तसेच इलेक्ट्रो कंपनीतील या गुन्ह्यामध्ये सामील जे दोन कर्मचारी होते जितेंद्र मिश्रा आणि गोपाल राणे यांना सुद्धा यामध्ये अटक करण्यात आले आहे हा तपास एमआयडीसी येथील पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार हे करत आहेत अजून प्रकरण तपासावर आहे अद्याप पर्यंत सहा जणांना यामध्ये अटक झाली आहे त्यांची पी सी आर घेण्यात आलेला आहे आणि अजूनही या, या प्रकरणी जे काही वेब्रिज होते त्यातील जे मशीन्स होते जप्त ते जप्त या प्रकरणी आपण केलेले आहे समोर आलेलं आहे आतापर्यंत आपण तीन वजन काट्यांची यामध्ये सगळी तपासणी केली आहे आणि त्या वजन काट्याचे जे मशीन्स आहेत ते आपण सील केले आहेत ते आता एक्सपर्टच्या सहाय्याने त्यातील त्या डेटा आपण काढणार आहोत तो डेटा काढल्यानंतरच निश्चित होईल की नक्की या फसवणुकीचं जे प्रमाण आहे ते किती आहे चौकशी झाली दाखल केले त्यांनी काही सांगितलं नाही त्या पद्धतीने नाहीये जे व्हेकल्स येतात त्यांचं ते वजन होत होत आता किती व्हेकल्स यायचे आणि किती व्हेकल्स फसवणूक किती झाली आहे याचा क्वांटम नंतर निश्चित होईल तसेच सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्क पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त शिखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार अतुल पाटील संदीप शेवाळे पोलीस हवालदार अविनाश चव्हाण पोलीस अमलदार दिनेश नेह विजय सोनोने अर्जुन कांदळकर जनार्दन ठाकणे महेश सावंत यांनी पार पाडली आहे एनसीएन न्यूज साठी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहंदानी नासिक